तर इकडे आपला सुंदर असा चविष्ट नारळी भात तयार आहे. दिसायला पण कलर खूप सुंदर आलेला आहे आणि वा, खूपच कमी साहित्यामध्ये झटपट अशी होणारी रेसिपी आहे आणि नारळी पौर्णिमेनिमित्त ही रेसिपी आपण बनवलेली आहे. एकदम सुंदर असा कलर आलेला आहे, केशरी कलर. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले आणि कशा पद्धतीने बनवलं आहे ते आपण पाहूया. जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतले. ह्या वाट्या अगदी सेम प्रा मेजरमेंटच्या आहेत. तर एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, तसेच एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हा किसून घेतलेला आहे. तसेच थोडेसे दुधामध्ये केशर टाकून ठेवलेले आहे. एक वाटी तूप घेतलेले आणि दोन दालचिनीचे तुकडे, दोन तीन लवंग आणि दोन तीन विलायची असं हे साहित्य घेतलेलं आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं जे तांदूळ घेतले आहे तीच वाटीचं प्रमाण आहे. तर दोन वाट्या आपण पाणी गरम करायला ठेवणार आहोत. गरम म्हणजे छान उ-, ग-, उकळून घ्यायचं पाणी. आता इकडे गॅसवरती आपण जाडबुडाची कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घेऊया. तूप छान गरम झालं की त्याच्यावरती जे आपण मसाल्याचे दोन तीन पदार्थ घेतलेत ते छान त्याच्यावरती परतून घ्यायचे. अगदी कमी मसाल्याचा इथं वापर केलेला आहे आणि हे जे मसाल्याचे पदार्थ गोडसर आहेत त्यामुळे खूप छान त्याच्यामध्ये फ्लेवर येतो. जो आपण नारळी भात बनवणार आहोत त्याच्यामध्ये खूपच छान फ्लेवर येतो ह्याचा. तर अशा पद्धतीने छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण तांदूळ जे एक वाटी घेतलेले आहेत ते धुवून ठेवलेले आहेत मी बाजूला. तर आता हे छान परतून घ्यायचे तांदूळ. तर तांदूळ हा बासमती घेतलेला आहे, एकदम छान लांबसडक असा तांदूळ आहे. तर हे जे प्रमाण आहे वाटीचं अगदी योग्य आहे. एका एक वाटी तांदळाला दोन वाटी पाणी शिजायला टाकायचं. अगदी बरोबर छान ते पाणी होतं मेजरमेंट. तर आता छान हलक्या हाताने आपण त्याला हलवून घ्यायचं तांदळाला.
तुपावरती अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे जो भात आपण करणार आहोत तो एकदम सुटसुटीत असा होतो, मोकळा होतो. आता गरम पाणी केलेलं आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. हे पाणी अगदी पुरेसं आहे, दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता याला फुल गॅसवरती शिजू द्यायचं. छान असा रटरट शिजू द्यायचा. झाकण याच्यावर लगेच ठेवायचं नाही. गोडाचा जरी पदार्थ असेल तरी आपण इथे थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर असा फास्ट गॅसवरती भात छान शिजत आहे. तर अशा पद्धतीने शिजवला एकदम मोकळा होतो भात आपला. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर आता या स्टेपला आपण थोडंसं थोडंसं पाणी राहिलेलं असताना झाकण ठेवलं तरी चालतं. मग छान वाफ द्यायची त्याला. वा, सुंदर बघा कसा सुटसुटीत असा झालेला आहे. आणखीन एक ते दोन मिनटं आपण त्याला वाफ देणार आहोत. अशा पद्धतीने पाणी कमी राहिल्यावरच झाकण ठेवायचं, म्हणजे छान आपला भात जो आहे तो मोकळा सुटसुटीत होतो. तर आता हा छान मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर आता ह्याला आपण साईडला काढून ठेवूया. तर आपला हा भात छान तयार झालेला आहे. तर त्याला थंड करायला ठेवूया. तर आपण दुसरी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकलेले आहे. आता तूप छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हे काजूचे तुकडे परतून घ्यायचे. त्याचा कलर कसा लालसर असा झाला की मग काढून घ्यायचे. तर हे काजूचे तुकडे आपण मंद गॅसवरतीच परतून घ्यायचे. कलर चेंज झाला की आपण काढून घेऊया डिशमध्ये. तर आता छान लालसर असे होत आलेले आहेत. त्याच्या या स्टेपला आपण काढून घेऊया वाटीमध्ये. आता थोडंसं तूप उरलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता जो नारळ आहे, ओला नारळ, तो पण टाकून घेऊया. तो नारळ पण छान परतून घ्यायचा थोडा वेळ.
तशा पद्धतीने मंद गॅसवरतीच नारळ परतून घ्यायचा. त्याच्यातील पाणी असं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे चवीला खूप छान लागतो अशा पद्धतीने परतून घेतल्यावर. तर त्याचा कच्चेपणा नाहीसा होतो. तर ही रेसिपी एकदम साधी सोपी आहे आणि झटकन होते, वेळ लागत नाही. आणि ही नारळी पौर्णिमेला नक्कीच करतात आणि हे लहान मुलांना तर खूप आवडतो हा नारळी भात आणि मोठे पण अगदी आवडीने खातात. तर याच्यामध्ये आता आपण जो ना गूळ किसून घेतलेला आहे तो पण टाकलेला आहे. आणि हे केशर आणि केशर जे मिक्स करून ठेवलेलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे दूध. त्यामुळे कलर एकदम सुंदर येतो आपल्या ह्या रेसिपीला. केशरवालं दूध आपण त्या नारळाच्या आणि गुळाच्या मिक्सरमध्ये टाकलेलं आहे. तर आता छान ते परतू द्यायचं, एकदम कोरडा होईपर्यंत हे मिश्रण आपण परतून घ्यायचं. तोपर्यंत आपला बाजूला भात पण थंड होतोय. तशा पद्धतीने ह्याला हलवत राहायचं, घट्टसर गोळा झाला होईपर्यंत. वा, सुंदर कलर बघा काय सुंदर आलाय केशरमुळे. केशरी भात, याला नारळी भात असे पण म्हटले जाते. तर आता छान असा गुळाचं पूर्ण पाणी त्याचं आटू द्यायचं. मंद गॅसवरच हे सगळं करून घ्यायचं. आता छान असं मिक मिक्स झालेलं आहे गूळ पण आणि पाणी आता आटत आलेलं आहे सगळं. कलर पण बघा काय सुंदर आलेला आहे. तर आता या स्टेपला आपण गॅस बंद केलेला आहे. आता भाताची जी कढई आहे ती आपण गॅसवर ठेवणार.
गुळाचं आणि नारळाचं मिश्रण बा बाजूला ठेवलेलं आहे. आता भात थोडासा गरम झाला की थोडं थोडं मिश्रण टाकून तो भात छान परतून घ्यायचा. हलक्या हाताने अगदी परतायचा भात तो, कारण जे आपला भात जो शिजलेला आहे त्याचे तुकडे होऊ नये याची काळजी घ्यायची. तर आता हे नारळाचं आणि गुळाचं जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये टाकून हलक्या हाताने हे छान मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने हे हलक्या हाताने मिश्रण त्याच्यामध्ये मिक्स करायचं. याच्यामध्ये वेलची टाकायची गरज नाही आहे, कारण आपण जे तुपामध्ये अख्खी वेलची टाकली आहे त्याचा फ्लेवर भरपूर आहे. तर अशा पद्धतीने हळ हळूवार असा भात हा परतून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा. वा सुंदर. आता आपण हे जे काजू तळून घेतलेले होते ते पण याच्यात टाकलेले आहेत. वा खूपच सुंदर कलर बघा काय छान झालेला आहे आणि मिश्रण पण छान भातामध्ये मिक्स झालेलं आहे. तर आता आपला हा नारळी भात जवळजवळ तयारच झालेला आहे. बघा जराही वेळ लागत नाही आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला नक्कीच आवडणार, नक्कीच करून बघा, ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगा. फक्त हे हलवताना त्याची काळजी घ्यायची, भाताचे तुकडे होऊ नये म्हणून. शक्यतो लाकडाच्या कलत्यानेच मिक्स करायचं, म्हणजे छान मिक्स होतो. तर अशा पद्धतीने हा आपला केशरी भात तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता आपला हा सुंदर असा केशरी भात तयार आहे. तर आता ही आपली रेसिपी पूर्ण तयार झालेली आहे. तर आता चला डिशमध्ये सर्व करूया. वा सुंदर असा कलर आलेला आहे आणि अगदी मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. दिसायला पण सुंदर आणि चवीला पण खूपच छान आणि भन्नाट झालेला आहे. आणि हे जे प्रमाण आहे अगदी योग्य आहे. हे प्रमाण घेऊन तुम्ही नक्कीच ट्राय करा.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. वा, सुंदर असा कलर आलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असेच रेसिपीज पाहत जा आणि खात जा.